तुमचं Instagram अकाउंट तुमच्या फेसबुकशी लिंक असेल आणि Facebook Instagramशी लिंक असेल तर जरा सावधान, कारण जर तुमचं Instagram hack झालं तर तुमचं फेसबुकही हॅक होईल आणि तुमचं Facebook हॅक झालं तर तुमचं Instagramही हॅक होईल. आता हे अकाउंट्स Unlink करण्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला सांगतो, परंतु त्याआधी फॉलो नक्की करा. यासाठी तुमचं Instagram open करून या तीन लाईनवर क्लिक करा. त्यानंतर अकाउंट सेंटरमध्ये जाऊन थोडं खाली स्क्रोल करा आणि अकाउंट्सवर क्लिक करा. त्यानंतर तुमचं Facebook अकाउंट Instagramशी Unlink करण्यासाठी येथे रिमूव्ह या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर रिमूव्ह अकाउंटमध्ये जाऊन कंटिन्यूवर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या Instagramशी लिंक असलेले तुमचे Facebook अकाउंट Unlink होऊन जाईल आणि दोन्ही अकाउंट सेफ असतील. मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा व असेच महत्त्वाचे व्हिडिओ इथून पुढेही पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा.